नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian active farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे दिवसभरातील कापूस बाजारभाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला आहात आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती, आवक झालेली आहे साठ क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. बाजार समिती आहे भद्रावती, आवक झालेली आहे चौदाशे पाच क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे एकसष्ट रुपये. बाजार समिती आहे पारशिवनी, आवक झालेली आहे तेराशे सत्तावीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती घाटंजी, आवक झालेली दोन हजार अठरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली दोन हजार एकोणतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली तेराशे एकोणनव्वद क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेले पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेले बाराशे पंचेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे पंचवीस, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे दिवसभराचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.